आम्हाला आत्मचिंतन करायची गरज नाही खऱ्या अर्थानं या नेतृत्वाला परत चव्हाणसाहेबांच्या समाधी जवळ जाऊन नैतिक त्या माध्यमातून कसा विजय मिळवतो कारखानदारी आणि शेतकऱ्यांच्या शिवमध्ये याच्यासाठी त्यांना तिथं जावं लागेल काका तुम्ही सांगण्या की आपला पॅनल मोठ्या संख्येने निवडून चांगली मेजॉरिटी आपल्या पॅनलला मिळेल मग असताना आपल्या पॅनल एकच खातं त्या ठिकाणी उघडता तुम्हाला देखील कुठेतरी पराभव स्वीकारायला असला हा पराभव नेमका कशा कशामुळे हा पराभव झाला असेल असं तुम्हाला आता सांगितलं सत्तेचा पुरेपूर गैरवापर प्रचंड दहशत दबाव सर्व शासकीय यंत्रणांचा वापर आणि हे करत असताना जिल्ह्यातली सगळी यंत्रणा कामाला लावून माळेगावच्या समाजसाधका भेटी धरायचं काम केलं त्याचबरोबर <laughs> चुकीच्या पद्धतीनं कामकाज करून सभासद माळेगाव तर आपल्या विचाराचं होत नाही हे म्हटल्यानंतर जिल्हा बँक उघडी ठेवून प्रचंड लक्ष्मीचं दर्शन सुरुवातीचा हजाराचं पेमेंट पन्नास रुपयाची त्याला असलेली नोट निवणूक झाल्यानंतर पाच हजार एवढ्यावर थांबले नाही दुपारी तीन वाजताच्या वेळ कल कळाला अजूनही गुरु शिष्याच्या जोडीच्या बाजूने त्यांच्या टीमच्या बाजूने त्यावेळेला पुन्हा वेगळे दहा हजार साडेचार पाच ला परत पाच हजार म्हणजे एवढं मोठं लक्ष्मीचं दर्शन माळेगावला का आणि कशासाठी आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी आत्मचिंतन करावं माळेगावच्या सभासदांनी आपल्याला आठ दिवस या तालुक्यात थांबावं लागलं जावं लागलं आणि त्या ठिकाणी दबाव तंत्र वापरून या छोट्या कारखान्याच्या निवडणुकीचं चेअरमॅनशिप स्वीकारण्यासाठीच एवढा प्रकार शेजारचे दोन आमदार एक मंत्री संपूर्ण जिल्हा आम्हाला लावून हे मिळवलेला विजय त्यांचा हा नैतिकतेला धरून नाही एवढंच या निमित्ताना सांगतो आणि माझं त्यांना आव्हान आहे दिलेला सभासदाला राजाला जो शब्द आहे राज्यातला सर्वाधिक भाव देऊ पाचवी वर्ष तो पाचही वर्ष राज्यातला सर्वाधिक भाव माळेगावच्या सभासदाला द्यावा आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे नेते सात तर तुमच्या खाजगी स कारखान्यामध्ये सुद्धा माळेगाव एवढाच भाव देऊन शेतकरी सेवा करावी अशा प्रकारची आव्हान या ठिकाणी खर तर काका ही जी काही मतमोजणी आहे तीस तासापेक्षा अधिक काळ चालली यामध्ये तुम्ही आक्षेप घेतला होता जे काही कर्मचारी होते या कर्मचाऱ्यावर कुठेतरी शारीरिक आणि मानसिक येत कारण देखील मतमोजणी ढकलावी असं देखील तुम्ही सांगितलं मात्र असं असताना असं झालं नाही मग या सगळ्याचा परिणाम कुठेतरी या निकालावर झाला का असं वाटतंय तुम्हाला दोन गोष्टी आहेत खऱ्या अर्थानं माणसाला माणसासारखं वागवावं ही जी काही भूमिका आहे तर त्या भूमिकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला आम्ही बघितलं तिथला असलेला कर्मचारी तिथले असलेले अधिकारी तिथल्या असलेली असले शिपायापासूनची सगळी यंत्रणा यांचा पूर्ण संयम सुटलेला होता त्यांना प्रचंड ताण येत होता तो ताण येऊन आपल्याला लेबर ऍक्ट सांगतो आठ तासापेक्षा जादा काम करता येत नाही त्याच्यामध्ये त्याला अधिकचा चार तासापेक्षा होऊ शकत नाही आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून माणसाची बुद्धी थांबते ज्यावेळेस तास काम करताना त्यावेळेला किमान मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही ती मागणी केली आणि त्या मागणीमध्ये काय मागितलं फक्त ता आठ तासाचा अवधी विश्रांती द्या सगळ्या गोष्टी पाच लाजेपर्यंत चाललं होतं चार वाजेपर्यंत आणि पहिली फेरी म्हणून ती मागित मागणी केली त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांच्या उमेदवारांनी तात्काळ घेऊन मोजणी चालू करा अशा प्रकारची कायद्यामध्ये तशी तरतूद आहे कायदा या नियमानुसार तीन थांबवता येते था आणि त्यांची परिस्थिती मनस्थितीची नव्हती मतमोजणीमध्ये आम्ही त्यांना सांगितले की मतमोजणी करताना तो सुद्धा कर्मचारी विचारा शासकीय कर्मचारी असेल इतर कोणी असेल त्याला सुद्धा ते काम अवघड झालं होत आजही आज दिवसभर त्यांचे चेहरे बघितले आम्ही परंतु याच्यामध्ये सुद्धा तंत्र वापरलं गेलं माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने पुढं निवडणूक मतमोती करावी लागते पण सहकारातल्या निवडणुकीमध्ये नाशिक येथील मर्चंट्स बँक नाशिक यांच्या निवडणूक मतमोजणी तीन दिवस चालली होती सकाळी नऊ ला चालू व्हायची सात साडेसात ला बंद व्हायची सील करून लॉक करून जागेवर ठेवायचं दुसऱ्या दिवशी परत चालू व्हायची म्हणजे काय सरकार तरतूद असताना सुद्धा चाळीस तास लोकांना ब्रिटिश धरलं गेलं काय अडचण होती खर तर अजित पवारांनी आपल्या सभांमध्ये पद्धतीनं भाव देऊ असं देखील जाहीर केले अजित पवार ते करतील का आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्या जे काही पॅनल आहे या पॅनलच्या माध्यमातून अजित पवारांनी जर भाव नाही दिला तर ही तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे आणि कशी भूमिका असणार त्यांनी दिलेल्या आश्वस्त पूर्णत्वाला नाही माझ्या आहे मग तेच मी सांगितलं आणि शेतकरी नेते म्हणून जर तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री असाल तर माळेगावच्या सभासदाबरोबर तुमच्या खाजगी कारखान्याला सुद्धा तिथल्या शेतकऱ्याला ऊस उत्पादकाला तोच भाव देण्याची परंपरा राज्याला करून आदर्श निर्माण करावा अपेक्षा व्यक्त होतो हा जो निकाल आहे आणि निश्चित निकाल आहे सभासद असा निकाल की असं वाटलं होतं तुम्हाला हे कधीही वाटलं नाही जिव्यांना काम करत असताना सर्वसामान्य माणसाच काम अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठपणे करत असतो आणि अशा पद्धतीचा दोघांनाही आम्हाला निकाल अपेक्षित नव्हता अजित पवारांचं पॅनल वीस एक ने त्या ठिकाणी आलेले काय शुभेच्छा अजित पवारांना तुम्ही आलो त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आता माळेगाव कारखान्याच्या चेअरमॅनशिपचं अभिनंदन करतो